जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजे काय, त्याची पात्रता काय असणार आहे आणि अर्ज कसं करायचा. तर शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर मी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी सुरू केलेली योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात दिले जातात, तेही 3 हप्त्यांत DBT द्वारे दिले जातात, डायरेक्ट बँक ट्रान्सफर. आणि आता ह्या योजनेची पात्रता काय असणार आहे हे बघू आपण मित्रांनो. ह्या योजना मिळवण्यासाठी काही अटी आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. अर्जदाराने शेतजमीन स्वतःच्या नावावर असली पाहिजे आणि सरकारी नोकरी करणारे किंवा इन्कम टॅक्स भरणारे पात्र राहणार नाहीत. ज्या शेतकऱ्याच्या घरातली व्यक्ती पण सरकारी नोकरीला आहे त्यांना पण ही योजना मिळणार नाही मित्रांनो. आणि जमिनीच्या नोंदी ह्या अद्ययावत असल्या पाहिजेत. आता ह्या अर्जाची प्रक्रिया कशी आहे हे आपण जाणून घेऊयात. तुम्ही जवळच्या CSC केंद्रामध्ये जाऊन अर्ज करू शकता किंवा अधिकृत वेबसाईट जी की pmkisan.gov.in आहे त्या वेबसाईटवर जाऊन स्वतः ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. अर्जकरिता आधार कार्ड, पॅन, पासबुक आणि जमीनधारक कागदपत्रे आवश्यक असतात. आता ते हप्ते कसे भेटणार आहेत ते मी सांगतो मित्रांनो तुम्हाला. सरकार वर्षात 3 वेळा हप्ते वितरित करते, एप्रिल, ऑगस्ट आणि डिसेंबर महिन्यामध्ये. जर ह्या योजनेविषयी अजून काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर आणि Subscribe करा. चला पुन्हा भेटूया नवीन माहिती.